नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर लोकल कांदा. चार हजार पाचशे एकोणीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवाड पाचशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सोळाशे, कमाल दर पंचवीसशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सातारा दोनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा पंधरा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर तेवीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा पंधराशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सोळाशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर बाराशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो नाशिक उन्हाळी कांदा चौदाशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा अकरा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर बावीसशे बावन्न आणि सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा नऊ हजार सातशे तीन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर एकोणीसशे एकतीस आणि सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो संगमनेर उन्हाळी कांदा पस्तीसशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो मनमाड उन्हाळी कांदा सोळाशे क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर सोळाशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.